राज्यामध्ये बहुतांश शहर हे मेट्रो सिटी होऊ लागलेले आहे. नाशिक देखील त्याच्यातलाच एक प्रोजेक्ट होता का नाशिकमध्ये मेट्रो येणार याची घोषणा झाली दोन हजार एकोणावीसमध्ये आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं का मी हे नाशिक दत्तक घेतो आणि याच दत्तक नाशिकमध्ये मेट्रो येणार. मात्र आता थेट या प्रकल्पाला केंद्राने फुली मारलेली आहे, त्यामुळे हा प्रोजेक्ट रद्द झालेला आहे. काय आहे हे सविस्तर प्रकरण पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat. केंद्राचा अर्थसंकल्प बजेट येतो आणि त्या बजेटमध्ये नाशिकमध्ये मेट्रो होणार याची घोषणा होते. मात्र ही घोषणा होण्यापूर्वीची घोषणा ही राज्य राज्य मंत्रिमंडळामध्ये होते आणि विशेष करून नाशिकच्या विभागीय कार्यालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नाशिकमध्ये निओ मेट्रो येणार म्हणजेच टायर बेस मेट्रो येणार याची ही घोषणा करण्यात आली. मात्र केंद्राकडनं आता ह्या प्रोजेक्टला स्थगिती देण्यात आलेली आहे. जवळपास दोन हजार एकोणावीस ते दोन हजार सव्वीस म्हणजे तब्बल सहा वर्षाचा सात वर्षाचा हा काळ ह्या दरम्यान लोटला. मात्र नाशिकला मिळालं काय तर प्रोजेक्ट रद्दची फुली. हेच आपण माहिती घेण्यासाठी आमच्या लोकमतचे सिनियर पत्रकार संजय पाठक सर आहेत. सर, लोकमतमध्ये आपलं स्वागत. खरं तर केंद्राकडनं नाशिकच्या मेट्रोच्या प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली. नाशिक दत्तक नाशिक मी घेतो आणि ह्याच दत्तक नाशिकमध्ये मेट्रो येईल अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली. आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये मीरा भाईंदर असेल, ठाणे असेल, यासोबत पुणे असेल, नागपूर असेल, या शहरामध्ये नाशिकचा मेट्रो सिटी म्हणून ओळख केली जाते, ओळख निर्माण अशी झालेली आहे. मात्र आता ह्याच मेट्रोला केंद्राकडनं स्थगिती देण्यात आली.
सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की मेट्रो हा नाशिक हे शहर खरंच खूप वाढत आहे आणि ज्या पद्धतीने ते वेगवेगळ्या भागामध्ये उपनगरांमध्ये जात आहे ते जर बघितलं तर आपलं दिसतं की नाशिक आता महानगर झाले आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला खूप वेळ लागतो. पूर्वी असं एक नाशिकचं गणित होतं की नाशिकमधून दोन राष्ट्रीय महामार्ग जातात, एक नाशिक पुणे मार्ग आणि दुसरा नाशिक मुंबई मुंबई आग्रा मार्ग. तर ह्या कुठूनही तुम्हाला जर ह्या महामार्गांवर यायचं असेल ते वीस ते पंचवीस मिनिटं, जास्तीत जास्त चाळीस मिनिटं खूप होते. पण आज अशी परिस्थिती आहे की नाशिकमधून हायवेला यायला खूप वेळ लागतात. आपल्याला जवळच्या जवळ ठिकाण जायचं तरी कमीत कमी अर्धा तास लागतो आणि त्यामुळे मेट्रोची आता खूप गरज निर्माण झाली आहे. एक काळ होता की ज्यावेळेस मेट्रोची गरज आहे का तर नाही. नाशिक महानगरपालिकेने ज्यावेळेस एक प्रोजेक्ट तयार केला होता त्याच्यामध्ये एकात्मिक वाहतूक विकास आराखडा, त्याच्यामध्ये अभ्यास केला असताना असं लक्षात आलं होतं की नाशिकमध्ये जर मेट्रो सुरू करायची असेल तर नाशिकची अधिकृत लोकसंख्या ही वीस लाख तरी असली पाहिजे. त्याच्यामुळे तो प्रोजेक्ट रद्द झाला होता. त्याच्यानंतर दोन हजार चौदा ते एक चौदाच्या पूर्वी ज्यावेळेस समीर भुजबळ राष्ट्रवादीचे खासदार होते त्या दोन हजार नऊ ते चौदाच्या दरम्यान तेव्हा त्यांनी नाशिकमध्ये मेट्रो सुरू व्हावी अशी एक मागणी केली होती.
दोन हजार नऊ ते चौदा दरम्यान
अर्थात त्यांनी त्यावेळेस नाशिकची मर्यादा लक्षात घेता हा प्रोजेक्ट फार वेगळ्या पद्धतीने मांडायचं ठरवलं होतं. हा प्रोजेक्ट त्यांनी नाशिक, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, वाडीवरे, घोटी अशा पद्धतीने शिंदे पळसे अशा भागातून आणण्याचा त्यांनी प्रस्ताव मांडला होता. परंतु त्यावेळेस सुद्धा केंद्र सरकारने त्याला नकार दिला होता. त्यामुळे नाशिक एकंदर मेट्रोसाठी योग्य नाही असं त्यावेळेस सरकारचं मत होतं. आता पुढे काय झालं की दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिककरांना मी दत्तक घेतो असं एक विधान केलं आणि नाशिककर पूर्णतः त्या भावनेच्या दृष्टिकोनातून त्या भावनेला वाहून गेले आणि त्यांनी भाजपाला निवडून दिलं. नो डाऊट, कारण असं आहे की नाशिकमध्ये आजही असं लोकांचं म्हणणं आहे की एक ठोस नेता आपल्या नाशिक करणार आहे की ज्याची राजकीय इच्छाशक्ती नाशिक डेव्हलप करू शकेल आणि ज्याच्या मागे एकमुखी सर्व लोक उभे आहेत असं एक नेतृत्व नाही. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा लोक स्वाभाविकच त्यांच्या मागे गेलेत. पुढे असं झालं की दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस नाशिकला आले तेव्हा नाशिककरांच्या ध्यानीमनी नसताना त्यांनी विभागीय आयुक्तालयामध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की नाशिकमध्ये आम्ही मेट्रो देत आहोत. तेव्हा नाशिककरांच्या भुवया उंचावल्या की अरे हे काय, नाशिकला होणार नाही होणार नाही म्हणतो त्यांनी कुठून आलं, तर नाशिककरांच्या भुवया त्याच्यामुळे उंचावल्या गेल्या. हे काम महा मेट्रो नावाची कंपनी बघत होती गव्हर्नमेंटची आणि त्यांच्याबरोबर हा प्रोजेक्ट होणार होता. त्याच्या बैठका झाल्या आणि त्यांनी नाशिक सारखं शहर छोटं आहे मग ते त्याला व्यवहार्य आहे का, तर त्याच्यासाठी त्यांनी टायर बेस मेट्रो हा एक नवीन प्रकार आणला. म्हणजे बसप्रमाणे ही मेट्रो असणार आहे आणि ती जी फक्त उंचावरून आकाशातून जाणार अशा प्रकारचा तो प्रस्ताव होता. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा राज्य सरकारच्या आपल्या सार्वत्रिक निवडणुका लागणार होत्या विधानसभेच्या, म्हणून राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घाईघाईने या संदर्भात निर्णय घेण्यात आला. तो शासन निर्णय आजही जी आर त्याचा उपलब्ध आहे. त्या जी आर मध्ये नाशिक महानगरपालिकेने दोनशे पाच कोटी आणि एम I D सीने दोनशे पाच कोटी रुपये खर्च करायचे होते. नाशिक महापालिकेने सर्व जागा या महामेट्रोच्या विनामूल्य द्यायच्या होत्या असं सर्व ठरलेला तो एकंदर निर्णय होता. त्यानंतर मध्यंतरीचा काळ गेला आणि दोन हजार एकवीस मध्ये म्हणजे याच दरम्यान जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं, पण केंद्रामध्ये भाजप सरकार होतं. दोन हजार एकवीस मध्ये जो केंद्राचा अर्थसंकल्प होता त्याच्यामध्ये नाशिक महापालिकेच्या महा निओ मेट्रोसाठी एकवीसशे कोटी रुपयांची घोषणा करण्यात आली. गमतीचा भाग असा होता की त्यावेळेस सरकार जरी वेगळं असलं तरी हे सरकार ते मान्य करेल का, कारण या राज्य सरकारचा मध्ये आर्थिक सहभाग होता. मला सांगायला आवडून आवडेल की ज्या मुख्यमंत्री जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवाने विमानात अपघातात दुर्दैवाने निधन झालं, तेच त्यावेळेस वित्तमंत्री होते आणि हा निर्णय घेतल्यानंतर ज्यावेळेस अजित पवार यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की विकासाच्या राजकारण येऊ देणार नाही आणि न्यू मेट्रोसाठी जो काही निधी लागेल तो मी द्यायला तयार आहे. हे त्यावेळेस फार चांगला त्यांनी निर्णय घेतला होता. पुढं त्याचा मात्र काही होत नव्हत्या, बैठका होत होत्या. मध्येच आणखी कन्सेप्ट आली की नाशिक रोडला सिन्नर फाटाला जिथं ही निओ मेट्रो जाणार आहे त्या ठिकाणी मल्टी एक हब तयार करायचं आणि मल्टी व्हेकलचं एक हब तयार करायचं, तिथं मेट्रो ट्रेन आणि सिटीलिंकच्या बसेस असं काही असणार होतं. असं झालं, परत त्याच्या मिटिंगा झाल्या आणि पुढं मात्र त्याचं काही झालं नाही. आणि आता अलीकडे जरा एक कानावर गोष्ट आली की ते एक मिटिंग झाली, त्याला न्यू मेट्रोसने तर आणखी एक मेट्रोचा पर्याय शोधायला सांगितलं. आणि या सर्व चर्चेमध्ये आता जी ताजी बातमी येते ती अशी आहे की न्यू मेट्रोचं एक वेगळं मॉडेल होतं, ते मात्र आता रद्द करण्यात आलंय.
खरं तर सर, ह्याबाबत आपल्या स्थानिक आमदारांनी देखील म्हणजे सीमा हिरेंनी प्रश्न जो आहे तो विधानसभेमध्ये उचलला होता. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना पण सांगितलं होतं की आम्ही मेट्रो घेऊन येणार. म्हणजे ह्या घोषणा ज्या आहेत त्या हवेत राहतात किंवा मग जे आपले लोकप्रतिनिधी आहे, नाशिकचा जर विचार केला का दोन हजार चौदा पासून तिन्ही जे आमदार आहेत हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, तर ते कुठेतरी ही मेट्रो आणण्यामध्ये कमी पडले.
असंही म्हणता येईल आपल्याला, कारण ज्यावेळेस इलेक्शन झाले, आपले निवडणुका झाल्या, राज्य सरकारच्या आत्या आत्ताच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुका झाल्या वर्ष दीड वर्षापूर्वी, त्यावेळेस पहिल्याच सभेमध्ये सीमा हिरे जे आमदार आहेत नाशिक पश्चिमच्या, त्यांनी हा प्रश्न मांडला होता आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना उत्तर देताना सांगितलं होतं की नाशिकला न्यू मेट्रो आणणार म्हणून, परंतु त्याचं पुढे काही झालं नाही. आणि त्याच्यानंतर एक दिल्लीमध्ये जर पाठपुरावा करायचा असेल तर आता सध्या राजाभाऊ वाजे आहेत, भास्करराव भगरे आहेत, यांनी पण काही थोडाफार प्रयत्न केले असं सांगतात. परंतु जे नेहमीच आपलं नाशिकरांची कोरड आहे की आपल्या नाशिकरांचं राजकीय वाचन कमी पडतं का किंवा नाशिकला कुठं थोडी थोडंसं डावललं जातंय का, अशी भावना निर्माण व्हावी अशी एकंदर स्थिती आहे.
खरं तर जसं समीर भुजबळ यांनी दोन हजार नऊ ते चौदा मध्ये मेट्रोचा तगादा आपण त्याला म्हणू शकतो तो लावला, त्यानंतर दोन टर्म खासदार हेमंत गोडसे नाशिकचे खासदार होते, त्यांना हा प्रोजेक्ट आणून तिसऱ्यांदा देखील संधी मिळाली असती, मात्र ते देखील ह्या पाठपुरवठा करायला कमी पडले. आणि त्याच्यानंतर आता राजाभाऊ वाजे जे नुकतेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं झाले, त्यांचा देखील पाठपुरवठा या ठिकाणी कमी पडला असं म्हणता येईल. कारण की राजाभाऊ वाजेंचा जर आपण विचार केला, ते सत्ताधारी पक्षामध्ये नसल्यामुळे त्यांची कोणतीही अपील जी आहे ती मान्य करणार नाही. मात्र हेमंत गोडसे जे होते ते खरं तर अलायन्स म्हणजे युतीमधनंच त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले, ते देखील या ठिकाणी कमी पडले.
त्यांनी प्रयत्न केले नाही केले असं म्हणता येणार नाही, त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले त्यांनी, परंतु राजकारणाचे कंगोरे फार वेगवेगळे असतात. म्हणजे आपण जर लक्षात घेतलं तर ज्यावेळेस फडणवीस यांनी घोषणा केली आणि न्यू मेट्रोचं कामकाज सुरू होत होतं त्यावेळेस अशी थोडीशी स्थिती होती की नाशिकमध्ये मेट्रो चालेल का, ही व्यवहार्य ठरेल का, तर छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यावेळेस हा शंका उपस्थित केली होती की नाशिकमध्ये मेट्रो चालेल का. त्यावेळेस ते पालकमंत्री नाशिकचे झाले होते, कारण दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमध्येच मेट्रो रिकाम्या धावत आहेत तर आपल्याकडे चालेल का, असा त्यांचा प्रश्न होता. अर्थात नाशिकचं मॉडेल वेगळं होतं, ते फार किफायतशीर होतं. दोन हजार कोटीमध्ये किंवा एकवीसशे कोटीमध्ये एवढा मोठा प्रोजेक्ट होणं शक्यच नव्हतं. पण आणखी बघा की दोन हजार सतरामध्ये अठरामध्ये प्रोजेक्टची घोषणा झाली, एकोणीसमध्ये मंजुरी मिळाली. जो राज्य शासनाचा निर्णय होता त्यानुसार वीसशे चोवीसमध्ये ही न्यू मेट्रो पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र आपण आज सव्वीस मध्ये गप्पा करतो की अजून सुद्धा ती त्याची मंजुरी सुद्धा झालेली नाही आणि आता ते रद्द झाल्याचं सांगितलं जात आहे.
नक्की सर, मला आज पण आठवतं, साधारण दोन हजार वीस एकवीसचा काळ होता तेव्हा निर्मला सीतारामन यांनी खरं तर जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये घोषणा केली होती का नाशिकमध्ये मेट्रो येणार, त्यामुळे उत्साहाचं वातावरण होतं. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्याचा आनंद उत्सव देखील साजरा करण्यात आला. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये असं वारंवार होतंय का नाशिकमध्ये कोणताही प्रोजेक्ट यायचा असेल त्यांच्यासाठी जो निधी येतो तो निधी वापरला जात नाही आणि तो निधी जो आहे तो परत जातो. म्हणजे याकडनं केंद्राच्या काही योजना असतील, नाशिकचं जर आपण बघितलं तर स्मार्ट सिटीचं जो पैसे होते जवळपास चार पाचशे कोटी रुपये ते देखील परत गेले. म्हणजे स्थानिक ज्या लोकप्रतिनिधींकडनं याचा पाठपुरवठा कमी पडतो म्हणून हा निधी आलेला परत जातो.
त्याला दोन्ही तिन्ही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींची अनास्था किंवा त्यांचं अज्ञान किंवा त्यांचं कमीपणा, आणि दुसरी गोष्ट प्रशासनाची पण अज्ञान आणि त्यांची काम करण्याची इच्छा ह्या सगळं एकत्रित आलं तर पुढं होत असतं. ज्या स्मार्ट सिटीचा आपण उल्लेख केला त्या स्मार्ट सिटीच्या संचालक पदामध्ये महापौर, विरोधी पक्षनेते, गटनेते, स्थायी समिती सभापती हे सर्व होते, तरी स्मार्ट सिटीची ज्या पद्धतीने नाशिकची वाट लागली गेली हे आपण सगळं अनुभवतोय की त्याच्यातले प्रोजेक्ट कोणते यशस्वी झाले ते शोधून आपल्याला आता बघावं लागेल की काही झालं का यशस्वी. तर त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीमध्ये सिटीलिंकचा त्यांनी कन्व्हर्जनमध्ये प्रोजेक्ट ठेवला होता, तर सिटीलिंक वगैरे असे प्रोजेक्ट झाले. परंतु हा केंद्र सरकारची पहिली अशी महत्वाकांक्षी योजना होती की जी योजना मंजूर झाल्यानंतर कामं सुरू नाही, परंतु हजार कोटी येऊन पडलेले होते आणि ते पैसे अडकले, म्हणजे इतके येऊन पडले की नंतर एका त्या बँकेमध्ये गोंधळ झाला तर ते पैसे सुद्धा लॉक झाले होते आणि ते पैसे काढावे लागले. म्हणजे पैसा प्रचंड येऊन सुद्धा त्याचा पाहिजे तसा विनियोग झाला नाही. त्याच्यामध्ये केवळ आपल्या लोकप्रतिनिधी दोष देत आहे आणि सरकारी यंत्रणा पण तेवढ्याच कारणीभूत आहे. पण हे आहे की दोघांचं हे अपयश आहे की आलेला पैशाचा विनियोग हा योग्य पद्धतीने झाला नाही. आता प्रश्न राहिला फक्त की भाजपचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस घोषणा केली, आत्ताच्या महापालिकेच्या निवडणुकीत त्यांनी अशी काही कोणती घोषणा केली नाही. त्यांनी कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून नाशिकच्या विकासाचं विजन खूप चांगलं मांडलं, नो डाऊट चांगलं आहे, परंतु कुठंतरी ह्या विषयाचा जेव्हा भाजपाला मतदान भरभरून होत आहे तेव्हा कुठंतरी भाजपाने लक्षात घेतलं पाहिजे की हे आपल्याकडे मतदान मिळतं त्या दृष्टिकोनातून त्यांचे निर्णय पण झाले पाहिजे, अन्यथा जे आता दत्तक पिता म्हणून जी काही टीका होत आहे तिला पुन्हा पुन्हा सामोरं जावं लागेल.
नाही, खरं तर सर, याच दरम्यान जर आपण बघितलं तर आता पुढच्या आठवड्यात म्हणजे लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे. मेट्रोबाबत काही विचारणा म्हणजे खासदारांनी करावी अशी अपेक्षित आहे का? कारण की जवळपास त्यावेळेस जर दोन हजार कोटी रुपये या प्रोजेक्टसाठी होते तर आता ह्या ही जी रक्कम आहे ती चार ते पाच पटांनी वाढणार आहे.
नो डाऊट त्यांनी विचारलं पाहिजे. खरं तर लोकप्रतिनिधी हा प्रश्न विचारला पाहिजे, जर रद्द झालं तर का रद्द झालं? मग ते आत्ता जर रद्द झालं पाच वर्षानंतर तर मग पाच वर्षापूर्वी ते व्यवहार का ठरवत होतं? हीच महामेट्रो जी आहे ही सरकारी संस्था आहे, जर या संस्थेने केलेला सर्वे, त्यांनी केलेला प्रोजेक्ट, आणि हे असं त्याचं कौतुकाने सांगावं लागतं की जेव्हा हा प्रोजेक्ट केला त्याचं देशभर कौतुक झालं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी पण त्याचं कौतुक केलं आणि अशा प्रकारच्या पाच न्यू मेट्रो म्हणजे ज्या टायर बेस आहे हे सुरू करण्याचा प्रस्ताव होता. त्यात एक पंतप्रधानांचं जे मतदारसंघ आहेत वाराणसी, तिथं सुद्धा सुरू करायचा होता. जर्मन गव्हर्नमेंटनी आपल्याला त्याच्यासाठी निधी किंवा कर्ज सुद्धा देऊ केलेलं होतं, त्यामुळे हा जर प्रोजेक्ट एवढा जर अव्यवहार्य होता तर तो पुढे आलाच नसता. आता जर आपण पाहिलं तर मेट्रोला पर्याय म्हणून दुसरं शोधलं पाहिजे, तो विषय नाही, त्यांनी तर आता पाठपुरावा केलाच पाहिजे. परंतु एक नक्की मेट्रो असो, रेग्युलर मेट्रो असो किंवा आणखी कुठला पर्याय असो, नाशिककरांना सक्षम वाहतुकीचा पर्याय उपलब्ध झाला पाहिजे. आपण जर पाहिलं तर एक टोकाचं मत असं पण आहे की मेट्रो सारख्या साधनांची आता गरज नाहीये, कारण ही कालबाह्य झालेली संकल्पना असं पण काही लोक मानतात. जे नगर रचना किंवा नगर विकास या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं म्हणणं की ही याची आता गरज नाही, तर तुम्ही सार्वजनिक यंत्रणा जी ती सक्षम करा. आणि मग कोणती, तर समजा तुम्ही बस किंवा खाजगी वाहतूक कमीत कमी होईल तर त्याच्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर असलं पाहिजे ते डेव्हलप झालं पाहिजे. दुर्दैवाने आज आपण नाशिकचा विचार करतोय तर आज नाशिकमध्ये जवळपास एकोणीस वीस रस्ते फोडून ठेवलेत, नागरिकांना जायला यायला जागा नाहीये. अशा ठिकाणी खाजगी गाड्यांची आपण कशी मदत रोखू शकणार? तर इथे सार्वजनिक वाहतूक सक्षम झाली पाहिजे. तर मग त्यासाठी मग मेट्रो जरी असेल, कोणाचा टोकाचा विचार काय असो, पण मेट्रो जर आवश्यक असेल तर मेट्रो झाली पाहिजे, बस व्यवस्था सक्षम झाली पाहिजे, तर नाशिकचा हा प्रश्न सुटू शकेल.
नक्कीच सर, कारण की याच दरम्यान जो प्रश्न उपस्थित होतो नाशिकच्या फ्लायओव्हरचा, जो द्वारकेपासून जो नाशिक रोडकडे जातो त्या बाजूला मोठ्या संख्येने खरं तर अतिक्रमण देखील आहे. माझ्या माहितीनुसार हेमंत गोडसेंनीच त्यांचं भूमिपूजन केलेलं होतं. मात्र शहरामध्ये जर आपण बघितलं की ज्या घोषणा होतात, जे कागदोपत्री रंगवले जातं, परिस्थिती तशी नसते. फक्त ते कागदी घोडे नाचवणे ज्याला आपण म्हणतो तशाच पद्धतीच्या घोषणा होतात किंवा कागदी घोडे हे नाचवले जातात. मात्र परिस्थिती जी आहे ती विपरीत आहे. म्हणजे स्मार्ट सिटीच्या कामामध्ये फरशा लागतात, नाशिकचा पहिला पूर येतो, सर्व स्मार्ट सिटीच्या ज्या फरशा आहेत त्या उकडून जातात. म्हणजे ह्याच्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची जेवढी जबाबदारी आहे किंवा जी व्यक्ती ही कॉन्ट्रॅक्ट घेते किंवा काम करते त्याच्यात ही एवढी जबाबदारी असं आपल्याला वाटतंय?
नाही, ही तर सर्वांची जबाबदारी आहे. म्हणजे माझं म्हणणं केवळ लोकप्रतिनिधी आणि हेच नाही, सरकारी यंत्रणेचं जागरूक नागरिकांनी पण लढलं पाहिजे आणि त्यांना तेवढं प्रतिसाद पण मिळाला पाहिजे. पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी अनेक एन जी ओ यासारख्या विषयांवर काम करतात. आपण मगाशी उल्लेख केला की मेट्रो संदर्भातला, आता हीच मेट्रो नाशिक रोडला जाणार होती, ती दत्त मंदिर किंवा आपल्या द्वारका चौफुली जी आहे तिथून द्वारका चौकातून नाशिक रोडला जाणार होती. पण आता तिथं जर आपण पाहिलं तर नाशिक महानगरपालिका त्या रस्त्याचं रुंदीकरण करत आहे, त्या हायवेचं, नाशिक पुणा रोडचं, आणि त्यासाठी दोनशे नव्वद कोटी रुपयांचा प्रस्ताव त्यांनी पाठवला आहे. थोडक्यात काय तर मेट्रो तिथं होणार नाही हे दिसत असल्यामुळे आता त्यांनी ह्या रस्त्याचं रुंदीकरण शक्य सुरू केलंय. ज्यावेळेस मेट्रो होणार होती तेव्हा एक प्रश्न असा पण निर्माण झाला होता की केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री NitinGadkari यांनी हेमंत गोडसेंच्या मागणीला प्रतिसाद दिला किंवा नाशिककरांच्या मागणीला प्रतिसाद दिला असं म्हणूया, आणि द्वारका ते सिंदर आपल्या दत्त मंदिर चौक किंवा दत्त मंदिर हा जो परिसर आहे तिथे जो पहिला फ्लायओव्हर आहे फ्लायओव्हर आहे तिथपर्यंत दुसरा उड्डाणपूल नेण्यासाठी मंजुरी दिली किंवा त्यांनी भूमिपूजन केलं, पण त्याचं पुढे काहीच झालं नाही. त्याचं कारण मध्ये आलं होतं की मध्ये मेट्रो होणार, मग मेट्रो होणार म्हटलं तर मेट्रोसाठी कुठून जागा घ्यायची, तर मग असं चालू आहे की डबल डेकर तिथं उड्डाणपूल करायचं चाललं होतं नागपूरच्या धर्तीवर. परंतु परत तिथं प्रश्न निर्माण असा झाला की एका बाजूला आर्टिलरी सेंटर आहे, त्याच्यामुळे एअर फनेल त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काही निषिद्ध क्षेत्र असतात, त्याच्यामुळे त्याला देखील अडचणी आल्या. मग न्यू मेट्रो ही जमिनी खालून न्यायची का असा एक प्रस्ताव पुढे आला, परंतु जमिनी खालून जायचं त्याचा खर्च आणखी दुप्पट तिप्पट होतोय, अशा पण बऱ्याच अडचणी अडचणी होत्या. आणि त्याच्यामुळे तो विषय आता द्वारकाचा उड्डाणपूल तर म्हणजे न्यू मेट्रो जाऊ द्या, पण उड्डाणपूल होणं अपेक्षित होतं, तोही होतो की नाही अशी एकंदर शंका दिसते आहे.
नक्कीच. खरं तर या जरी शंका असल्या मात्र आता दोन दिवसांनी बजेट आहे, त्यामध्ये आपल्याला वाटतंय, सर शेवटचाच प्रश्न घेतोय की त्याच्यामध्ये आपल्याला वाटतंय का नाशिककरांच्या मेट्रोचं स्वप्न कुठेतरी पूर्ण होईल?
नाशिककरांच्या मेट्रोचं स्वप्न कितपत पूर्ण होईल असं मला फार त्याच्याविषयी आशादायी नाही मी, पण मला एक वाटतं की नाशिकमध्ये कुंभमेळा होतोय आणि त्याच्यामध्ये आता गेल्या वर्षी जर पाहिलं तर जवळपास पंचवीस हजार कोटींचा आराखडा त्यांनी मंजूर केलेला आहे. त्यातला बराच निधी आहे, काही काही निधी जवळपास त्यांनी रिलीज पण केला होता. तर आता कुंभमेळ्याच्या कामांना गती आल्यामुळे बऱ्यापैकी निधी आता रिलीज होईल आणि कुंभमेळ्यासाठी जे काही महत्त्वाचे प्रस्ताव आहेत, म्हणजे आपण नेहमी कुंभमेळा हा म्हणतो की हा राज्य सरकारचा फक्त मूलभूत सुविधा देण्याचा भाग असतो, धार्मिकतेचा विषय नसतो, पण येणाऱ्या भाविकांना सुविधा देणं हे राज्य सरकारचं काम आहे. त्या दृष्टिकोनातून काही माइलस्टोन ठरतील असे प्रोजेक्ट नाशिकला होत आहेत. उदाहरणार्थ रिंग रोड हा रिंग रोड फार मोठा नाशिककरांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. तर किंवा काही महामार्गाचे रुंदीकरण होणार आहे, काही महामार्गाला जोडणारे रस्ते होणार आहेत, ऐंशी रेल्वे स्टेशन डेव्हलप होत आहेत, त्यात नाशिक रोड आहे, लासलगाव आहे, तर याचा फायदा होणार आहे. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या बजेटचा विनियोग यामध्ये बऱ्यापैकी निधी हे नाशिककरांच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं वर्ष आहे आणि खऱ्या अर्थानं अमृतकाळ आहे नाशिकचा असं म्हणावं लागेल. जेव्हा निधी येईल तेव्हा हे फार मोठं डेव्हलपमेंट होईल आणि ती माझ्या मनात ठीक आहे, मेट्रो होईल आज उद्या होईल सांगता येत नाही, पण किमान ह्या काही मूलभूत सुविधा जर इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं तर नाशिककरांसाठी याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही.
नक्कीच, खरं तर पाठक सरांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. शासनाकडनं आश्वासन दिले जातात, कागदी घोडे नाचवले जातात, मात्र सत्य परिस्थिती ही विपरीत असते. मेट्रो निओ मेट्रो सारखा हा प्रोजेक्ट जो आहे त्याला आता केंद्राने स्थगिती दिलेली आहे, रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर आता विनय विचार विनिमय सुरू आहे. खरं तर ज्या भागातून ही मेट्रो टाकायची आहे म्हणजे द्वारकापासून नाशिक रोड, मात्र तिथलंच अतिक्रमण जे आहे ते संपुष्टात आलेलं म्हणजे काढण्यात आलेलं नाहीये. फ्लायओव्हर बनणार होता तो देखील झालेला नाहीये. मात्र एकंदरीत नाशिककरांच्या हे गोष्ट लक्षात आलं का आश्वासन नेते मंडळी देतात, मात्र सत्य परिस्थिती त्याच्या विपरीत असते. शहरातील वाहतूक कमी करायची असेल तर त्याच्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट हा वाढवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे आता नुकत्याच होणाऱ्या या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे केंद्राचं जे अर्थसंकल्प पुढच्या आठवड्यातील आणि जवळपास वीस बावीस तारखेनंतर म्हणजे फेब्रुवारीमध्ये राज्याचं जे अर्थसंकल्प येईल त्यामुळे त्यावेळेस नाशिककरांसाठी काय नवीन घोषणा पाहायला मिळतात का त्या फक्त घोषणाच राहतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला या सरकारच्या या निर्णयाबद्दल म्हणजेच मुळात मेट्रो रद्द झाली याच्याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी नाशिक.